आपण पाहत आहात maymauli news channel. Nanded जिल्ह्यातील कुंटूरच्या जिल्हा परिषद हायस्कूल येथे दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान प्रारंभी यावेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय बिंगेवार यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर गर्जा महाराष्ट्र माझा असे म्हणत सामूहिकरित्या राष्ट्रगीत ग्रहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय समितीचे प्रतिनिधी विनायक बकवाड, सदस्य पवनकुमार पुठ्ठेवाड, पत्रकार बालाजी हनुमंते यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दिनांक एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील मराठी भाषा, कला, क्रीडा, पारंपरिक सण, उत्सव आणि समृद्ध मराठी वारसा जपला जातो आणि महाराष्ट्र राज्याचा समृद्ध वारसा समजून घेण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तसेच एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. यावेळी हायस्कूलमधील सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या गुणपत्रिका व खाऊचे वाटप करण्यात आले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा.